तर कसं आहे मित्रांनो, आज काही काम नाही आपल्याला, त्यामुळे एकदम निवांतमध्ये बसायचं झाडाखाली, ढोरं चारवायची. तर हे बॉटलमधलं पाणी काय पिण्याचं ना. आपल्या इथे दोन ड्रॅगनचे झाडं आहेत, ते आपल्याला झाडाला पाणी टाकायसाठी आणलेले आहे. चला तुम्हाला दाखवतो झाडं. म्हणजे झाडं काय लावणं होईना आलं. झाडाची हालत झाली बा. तर मित्रांनो बघा कशी झाडं मी पाचवलेली आहेत ड्रॅगनचे. तर यार एक प्रॉब्लेम झाला आहे, ते झाड मोडून पडत आहे. आपल्या कॅमेरा पुढे काहीतरी येत आहे मित्रांनो. तर हे खूप दिवस झालं मित्रांनो आणून शेतामध्ये ठेवलेत, याला काय माझ्याच्यानं लावणं होईना आलं, टायमच मिळत नाही याला लावायला. तर हे इथून मोडून गेलं, तर हे इथं काय माझ्या मनानं पाचवत नाही वाटायला जास्त. याला नाही पाणी मित्रांनो. त्यानं दुसरे झाड कोंब काढायला लागले इथं, थोडाफार चालू आहे याचं काम, पण हे पडत आहे असं नीट उभं राहत नाही. मोबाईलचे आडवं येत आहेत चालेल. तर हे असं उभं जर राहिलं तर याला आपल्याला रवायला सोपं जाती, आणि हे काय उभं राहत नाही, जाऊ दे याला द्या सोडून. तर मित्रांनो हे होतं आपलं आवडीचं झाड, म्हणजे हे पाचवलं होतं 100% आणि असं उभं पाहिजे ती, याला बांधता येईल आपल्याला. मित्रांनो ज्यावेळेस मी आणलं होतं त्यावेळेस फक्त एवढाच शेंडा पाचवलेला होता, यानंतर एवढं पाचवलं. आणि हे बघा किड्यानं पण खाऊन टाकलेले आहे. आणि इकून पण दुसरं एक यानं हे काढलेले आहे, इथलं मी मोडून टाकलं आणि इथलं पण मोडून टाकतो आता, कारण आपल्याला हे नीट पाचवायचं आहे. हे पण शेंडा मोडून टाकतो. तर हे बघा असे कवळे मस्त मस्त काढत आहे झाड. आणि हे जे शेंडा आहे कवळाच आहे, याला काटे पण खूप आहेत, पण खाऊन टाकलेलं आहे किड्यानं. तर आज 2 दिवस ठेवतो इथं. हे बघा मुळ्या पण मेन कपड्याच्या बाहेर येत आहेत. तर 2-3 दिवस याला इथं ठेवतो, नंतर कुठेतरी जाळ बघून रवून टाकतो शेतामध्ये. तर याला आपण थोडं पाणी टाकूया.
आणि याला पण टाकूया. तर कसे वाटले मित्रांनो आपले ड्रॅगनचे झाडं? तर दुसरे पण आहेत, दाखवतो मित्रांनो तुम्हाला, कलमा तयार केल्या त्या. चला तर तुम्हाला बाकीचे पण दाखवतो कलमा. तर मित्रांनो, मी ज्यावेळेस ड्रॅगन तोडा गेलतो त्यावेळेस बारीक बारीक फांटे आणले होते लावण्याकरता. तर ते घरी लावून ठेवले होते, पण घरी असं त्याचं पाणी वगैरे टाकणं होत नव्हतं, वाळून चालले होते, म्हणून पुन्हा शेतात आणून ठेवले. पण शेतात पण डुकरानं त्याचा धिंगाणा करून टाकला चेक. तर आता एकच आहे, ते पाचवलं का नाही ते बघूया आणि त्याला पाणी टाकूया. तर ते हळदीमध्ये ठेवली होती मी झाडं, हळद पण पूर्ण खराब होऊन गेली. चलो कोई बात नाही, आता हळद काढायलाच येत आहे, त्यामुळे अशी होणार झाली. तर हे आहेत आपली बाकीची 2-3 झाडं. तर बघा याची काय हालत केलेली आहे डुकरानं. तर याला कमीत कमी 2-3 महिने होत आहेत, यांना अजून काही आपल्याला वर काढायला नाही, म्हणजे पाचवलं नाही अजून. याच्यात तणकट निघत आहे. याच्यात पण तणकट निघले जास्त. पाचवायला न पाचवायला काही पता नाही. इथं पण 2 आहेत, तर एकातच 2 टाकून दिले आम्ही. हे तर पूर्ण खराबच झालेली आहे. असं डुकरान धिंगाणा करून टाकला चेक. तर याला पाणी टाकतो थोडं थोडं.
फक्त याची मुळी दिसत आहे मला एक वर निघलेली. बघूया, पाचवले तर पाचवले, नाहीतर पुन्हा अजून आणतो. पुन्हा मग चांगले करून, आता नाही आणत आता, पुन्हा मिरगाच्या टायमाला आणतो चांगले. इथं पण एक ठेवलं होतं मी राहून, त्याला बघूया बरं उपसून आपण. तर हे बघा मित्रांनो, यानं खाल्ल्या होत्या मुळ्या. बघा, बारीक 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 मुळ्या खाल्लेल्या आहेत. याला आपण याच्यात राहून ठेवता त्यांना इथंच ठेवतो. डुकराने इकडे पण नेलेले आहे एक, इकडे पण फेकून दिले एक. हे बघा, याला मुळ्या कशा छानपैकी फुटल्या होत्या. जाऊ दे, गेले ते गेले, राहिले ते राहिले. तर मित्रांनो, कसं वाटलं माझा व्हिडिओ आजचा? व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला आता भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये उद्याला, काहीतरी नवीन घेऊन येऊया.